खूप छान मस्त दोघींचे पण मेकअप झालेले आहे. आणि तुम्ही बघितलंच भारतीने किती सुंदर मेकअप केला आहे.
हा.
हाय कर.
हाय हॅलो सगळ्यांना गुड मॉर्निंग.
आता सकाळ आमची पार्लर मध्ये.
सर्वात आधी तुम्हाला सर्वांना भोगीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आता या ठिकाणी तिळाचे अलंकार दिसत आहे तुम्हाला आणि इकडे बॅगमध्ये ना ब्लॅक साड्या, बरंच काही साहित्य आहे. हाय हॅलो सर्वांना सुप्रभात. मस्त चला व्हिडिओला सकाळी सकाळी सुरुवात झालेली आहे. आता आम्ही सर्वजण पार्लरला आलोय, सकाळी लवकर उठलो <laughs> आणि पूजा पण आज हाफ डे घेऊन आली आहे. दुपारी जाणार आहे ना ग?
नाही नाही, फुल डे.
फुल डे घेतला का?
हा, पुढे अजून काहीतरी नवीन सरप्राईज आहे, समजेलच तुम्हाला.
<laughs> सुट्टी काय? हां समजेल समजेल पुढे व्हिडिओ नक्की स्किप न करता संपूर्ण बघा. खूप दिवसांपासून खूप साऱ्या ताईंना पूजाला बघायचं होतं ना, तर आज पूजा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे. <laughs> सकाळी सकाळी तिच्यापासूनच आपण सुरुवात केली व्हिडिओला. आणि मी पण आली आता पार्लरमध्ये, मेकअप चालू आहे पूजाचा. संपूर्ण मेकअप झाल्यावर दाखवते तुम्हाला मेकअप. ऋतू पण आली आहे. हा व्हिडिओ गुरुवारी सकाळी शूट केलेला नऊ जानेवारीला, पण मी उशिरा अपलोड केला. पूजाला आणि ऋतूला संक्रांतीचं फोटोशूट करायचं होतं दोघी जावांना, म्हणून आम्ही सकाळी सकाळी पार्लरमध्ये आलोय. कधी काढली?
रात्री दोन वाजता.
दोन वाजता.
दोन वाजता काढली आम्ही रात्री.
मग काय तुम्हाला झोप नसेल आली फोटोशूट करायचं म्हणून, व्हिडिओ करायचा म्हणून.
झोप नाही आम्हाला. व्हिडिओ करायचा म्हणून.
आजकाल कोणताही सण येऊ आपण खूप उत्साहाने तो साजरा करतो, मेकअप करतो आणि छान छान मस्त फोटोशूट, रील सर्व काही इंस्टाग्रामवर, यूट्यूबला अपलोड करत असतो. तर पूजा आणि ऋतूला दोघींना पण आहे ना संक्रांतीचं फोटोशूट करायचं होतं, म्हणून दोघींनी पण ब्लॅक रंगाच्या साड्या नेसल्या आहे. त्यांच्या घरामध्ये चालत नाही ब्लॅक रंग, पण आजच्या दिवशी त्यांनी नेसला आहे फोटोपुरतं फक्त. पूजाची आणि ऋतूची दोघींची पण हेअरस्टाईल खूप छान केली भारतीने. तर तिने ना अशी ब्रॉड वेणीच घातली होती, वेणी खूप छान मस्त वाटते ना साडीवर. पूजाचा आणि ऋतूचा दोघींचा पण मेकअप आता सोबतच करताय. पूजाने माझी ब्लॅक रंगाची साडी नेसली, कारण ही साडी ना मला स्वतःला मी घेतली आहे. तुम्हाला याआधी दाखवली, मी पुण्याला गेली होती ना, तर तिथूनच मी ही साडी घेतली. पुण्यामध्ये सासवड रोडला श्रीकृष्णा टेक्सटाईल्स आहे ना, तर त्या शॉपमधून मी ही साडी बाराशे रुपयाला घेतली होती आणि पूजाला खूप छान दिसते ती. आता भारतीने मेकअप करायला घेतलेला आहे, तर तुम्हाला माहितीच आहे लग्नाचे सर्व काही मेकअप आम्ही भारतीकडूनच केलेले आहे पूजाचे. खूप छान मस्त ती मेकअप करते, जसे पाहिजे तसे आपल्याला ती मेकअप करून देते आणि खूप साधी सिंपल आहे ती. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमधून, तर आमच्या रिलेटिव्हमधलीच आहे, अगदी आमच्या घराजवळच राहायला आहे. तर तिचा स्वभाव आहे ना खूप शांत आहे, जास्त बोलकी नाही आहे ती. तिच्यासोबत अजून दोन मुली पण आहे पार्लरमध्ये. आता पूजाचा सर्वच काही मेकअप झालेला होता तर तिळाचे अलंकार मागवले होते ना, ते घालते मी तिला. हे तिळाचे अलंकार खूप छान आणि खूप सुंदर बनवलेले. तर ते कोणत्या ताईंनी पाठवले ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते.
हे गळाला भिडून नाही असं, गळाला भिडून नाही, खाली घे अजून घे थोडं खाली घे किंचित.
पाय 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 आधी घालून तर घेऊ दे दोन्ही पण. हा खालचा आहे का? असे मस्त सर्व काही फ्लावरमध्ये हे तिळाचे हलव्याचे अलंकार बनवलेले आहे. तर यामध्ये ना खूप प्रकार असतात, जसे आपल्याला पाहिजे तसे आपण घेऊ शकतो. त्यांच्या प्राईस पण वेगवेगळ्या असतात. तर पूजाला जो दिला आहे ना तर तो असा फुलाच्या आकारामध्ये आहे आणि ऋतूचा आहे ना थोडासा वेगळा आहे, तर तोही तुम्हाला दाखवते मी. मुलीच्या लग्नाच्या आधी पण जेव्हा सण घेऊन जातात ना संक्रांतीचा, तेव्हा पण आमच्याकडे ना साडी आणि हे सर्व काही तिळाचे अलंकार नेतात मुलीला आणि लग्नानंतर पण मुलीचं तिळवाण करतात. तर ऋतू करणार आहे पूजाचं तिळवाण तर संक्रांतीच्या सणाच्या नंतर किंवा आधी. बघू आता सौरभचं लग्न आहे ना, त्यामुळे मग जेव्हा करू तेव्हा नक्कीच दाखवेल मी तुम्हाला. ब्लॅक रंगाच्या साडीवरती हे व्हाईट तिळाचे अलंकार घातल्यानंतर वेगळाच लुक येतो ना, खूप सुंदर दिसते पूजा. तर सर्व काही मेकअप झाल्यानंतर संपूर्ण मी दाखवेल तुम्हाला. हलव्याच्या दागिन्यांमध्ये ही नथ पण आलेली आहे, पण ती जरा पूजाला मोठी झाली. ऋतूचा पण मेकअप चालूच आहे अजून. तर दोघींचा पण मेकअप खूप सुंदर केला भारतीने. आता तुम्हाला दाखवते मी कमरपट्टा. तर हा हलव्याच्या दागिन्यांनी बनवलेला कमरपट्टा, तर खूप भारी दिसतोय तो पूजाला. फ्लावर वगैरे लावलेले आहे त्याला.
बघ बरं. हम्म, मी एवढं बरं इकडे घे आता थोडी.
हम्म.
कसं वाटतंय?
सेंटर
कलर आहे घाल ना, छान वाटतीये. अजून मेकअप काही पूर्ण नाही आहे, अजून मोगऱ्याचे गजरे राहिले.
बघ. इकडे काय अजून थोडी अशी या साईडला घेते ती.
हम्म.
हा ना ग, सेंटरला बघू इकडे इकडे बघू.
हम्म. ऋतू बघू तुझी.
सेंटरलाच आहे.
सेंटरलाच आहे.
हम्म.
लालसर बघू.
अशी वाटते थोडं इकडे घ्यायची.
नॉर्मल इकडे घे,
हा लाव.
हा
नॉर्मल इकडे. अगं ते लावताना कळत नाही.
चला, ऋतूचा आणि पूजाचा मेकअप होत आलेला आहे.
मी पण आहे ना इकडे लावते थोडी थोडी.
गजरे लावायचे बाकी आहे, आणायला गेले मिस्टर पूजाचे गजरे घ्यायला गेले.
थोडासा इकडे लावते.
नको गं बाळा.
<laughs>
हे नाही ना.
इथं पिन लावली ना, ते लावायची.
हम्म.
आता ऋतूचे पण ते तिळाचे दागिने अलंकार घालायचे आता ऋतूला पण.
ऋतू ज्वेलरी घे. ऐक ना, दागिने घाल ना. मी ते करून घेते. इथं काय झालं?
टिकली सारखं तेवढं झालं.
हा. आणि ना हे लावायची गरज आहे. ए मी हिचं काढून ठेवलं.
ए हा ते डबल टिप घे बरं.
डबल टेप कुठे आहे ग?
काय बोलत ग?
ए पडलं आता.
<laughs> लवकर तो पण कार्यक्रम व्हावा का ग तुमचा, पुढचा कार्यक्रम लवकर व्हावा असं असं वाटतंय सर्वांना पण असं वाटतंय
काय ए लवकर आहे. त्या दिवशी कमेंट होत्या, आता लग्न झाले, आता ऋतू पूजा आणि रोशनीचा डोहाळ्याचा कार्यक्रम
लवकर. <laughs> ते पण व्हिडिओ येतील लवकर.
परत इथंच मेकअपला येऊ आम्ही.
हा
होईल लवकर, पण अजून पण ऍडव्हान्स बुकिंग आहे आमची.
बुकिंग करून ठेव ॲडव्हान्स मध्ये.
पण आमचं पार्लर
भारतीकडे
हा.
नाही, पण भरती सारखी आता फिरायला जाणार आहे, त्याच्यामुळे आमची बुकिंग कॅन्सल केली.
फिरायला जाणार.
ती बुकिंग
कलर आहे छान आहे.
एका
महिन्यानंतर का होणार का अजून?
खूप छान दिसतीये ऋतू.
नऊ महिने लागणार आहे.
ते काय घालतीये? तिळाचे घालती ना?
तिळाचं त्याला नाही ना ग.
नाही नाही का त्याला?
हे हे होईल ना.
हा ते पण होईल,
ते अटॅच नाही झालं.
हो, तिळाच्या बांगड्यांना आहे ना, ते कडे तिळाचे घाला ना.
ते घालायचे ना तुला, हे तर घालू दे पहिले.
हा, हे काय, आपण जाता जाता तो सेट घेऊन घेऊ तिच्याकडनं.
तुला बांगड्या नंतर घालायला लावल्या होत्या, त्या निघून जातात.
ये चल, ते लावून देते.
मी घालून घेतलं.
धर हे कानातलं चला.
हम्म.
मग नंतर घालते कलर आहे.
कारण आहे ना ते चिटकवलेलं आहे ना ग.
हा निघून जातील तर मग नंतर घाल फोटोशूटच्या वेळेस.
आता मी घातलंय.
ज्या ताईंनी पूजाला आणि ऋतूला हे हलव्याचे दागिने पाठवले ना, तर ते ना वेगवेगळे पाठवले, म्हणजे दोन प्रकारमध्ये, जो ज्याला सूट होईल तो. तर पूजाने हा फ्लावरवाला घातला आहे आणि ऋतूने दुसरा. तर त्यावरती ना नथ पण होती, पण ती जरा मोठी वाटत होती पूजाला, म्हणून मग पूजाने ती काही घातली नाही. तिच्याऐवजी मग दुसरी ट्राय केली ही वाली, तर ही पण छान दिसत होती. पण त्यानंतर अजून एक नथ ट्राय केली तर ती भारी वाटली. तर भारतीने मग ती तिला घातली, ती खूप भारी वाटत होती. त्यामध्ये ना ग्रीन रंगाचा खडा होता, तर ती तिला आहे ना सूट पण झाली. आणि ऋतूला पण तशीच दिली आहे, फक्त त्यांचा दोघींचा डायमंड आहे ना वेगवेगळ्या रंगाचा आहे. तर दोघींचे पण मेकअप आहे ना खूप भारी झालेले होते आणि हे सर्व काही हलव्याचे दागिने आहे ना ते पण खूप मस्त दिसत होते दोघींना.
खूप छान मस्त दोघींचे पण मेकअप झालेले आहे.
घरी जायचंय.
आणि तुम्ही बघितलंच भारतीने किती सुंदर मेकअप केला आहे. पूजाचे सर्व काही लग्नाचे मेकअप भारतीनेच केले. ये ना भारती इकडे ये ना.
सेलिब्रिटी कमी आहे, कमी आहे.
ये ये ये.
तर खूप छान छान मेकअप करते ती, सर्वच प्रकारचे मेकअप करते. आणि लग्नाचे सर्वच लुक तुम्ही बघितले पूजाचे खूप मस्त होते ना, सर्व हिनेच केले. भारती झगडे हिचं नाव आहे आणि स्क्रीनवरती नंबर दिसतोय. तर तुम्हाला कोणाला मेकअप करायचा असला, लग्नाचा असो कोणत्याही फंक्शनचा असो,
भारतीला कॉन्टॅक्ट करा.
भारतीला कॉन्टॅक्ट करा.
तर कॉन्टॅक्ट करा. खूप छान आहे मेकअप करते आणि तुम्ही दूर जरी बोलवलं तरी पण ती जाते. तर खूप छान मस्त वाटतंय ना आज. तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल आज तर नक्की.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
अजून व्हिडिओ संपलेला नाहीये,
कमेंट पण करा.
अजून
अजून बाकी बाकी ए मी लय हसत होते मला.
अजून बाकी आहे, बाकी आहे. काय म्हणतात, पिक्चर अभी
बाकी है.
पिक्चर अभी बाकी है. हे बघा जावई आले घ्यायला, गाडी बाहेर उभी आहे.
जावई तर नाहीये.
आवरा आवरा आवरा
वाट बघतोय.
चला चला गाडी काढा.
निघा. चला आता सकाळचे साडेदहा अकरा वाजत आलेले होते. जावई फोर व्हीलर घेऊन आले. ऋतूला आणि पूजाला दुसऱ्या ठिकाणी जाऊन फोटोशूट करायचं होतं. ते कुठे करणार, कसं करणार, सर्व काही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळेल. पण हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.